तर काय होईल, तितकं चांगलं पुणे जिल्ह्यातल्या लोकांचं काम आम्ही सगळेजण मिळून करू. मला वाटते अकरा तारखेच्या सभेला देखील आपण सर्वांनी यावं. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आवाहन करतो जनतेला की ऐतिहासिक सभा आहे. सोळाशे पासष्टला पुरंदरचा तह झाला होता, तसा हाही महत्वाचा तह आहे आणि त्याच्यातून जनतेचं कल्याण आहे, वैयक्तिक सोडा.
सभा ही कुठं होणार आहे बापू?
पालखीतळ मैदान एक मोठ्या पालखीतळ मैदानावर होईल. पलीकडचं पालखीतळ मैदान आहे तिथे सुद्धा स्क्रीन जागा कमी पडणार आहे.
सभेला किती लोक येतील, काय अंदाज?
पन्नास एक हजारचं टार्गेट आहे. ती पस्तीस तीस हजाराची सभा माझी नेहमीच होत असते. आता त्याच्यात हे दोन पक्ष ॲडिशनल आहेत, त्याच्यामुळे निश्चितपणे पन्नास एक हजाराची सभा होईल. पूर्ण सासवड म्हणजे वारीला जसं माऊलीच्या पालखीला गर्दी असते तेवढी नवीन वारी त्या दिवशी होईल.
तुम्ही दौंडचा प्रश्न खूप अ, घेतला म्हणजे लक्षात आला तुमच्या, परंतु भोरचा कुठला प्रश्न म्हणजे तुम्हाला जाणवलं?
भोरचा उतरवली दोन भोरचा तीन योजना, वाझेघर, वांजणी आणि शिवगंगा खोरे ह्या तीन उपसा सिंचन योजना सहा टक्के पाणी गुंजवणी धरणातलं जे ऊर्ध्व भागात असते त्या पाण्याचा वापर करून या तीन योजना या तिथल्या पूर्ण दुष्काळ वेल्ह्यातल्या वगैरे भागातल्या लोकांना आपण करतोय. त्याला मान्यता प्रिन्सिपली तत्वता मान्यता मी असतानाच केली होती, पण त्याचा आता सर्वे वगैरे होऊन या प्रकल्पाचा भाग म्हणून तेराशे सात कोटी जे गुंजवणीचा जो प्रकल्पाचा खर्च होतो आता सतराशे ब्याऐंशी कोटीपर्यंत ह्या तीन योजना त्याच्यात समावेश करून आपण केलाय. त्यामुळे त्या तीन योजना गेम चेंजर आहेत. त्याच्यानंतर एम I D C, उतरवलीची M I D C G इतके वर्ष अडकून झालेली आहे तिला चालना देण्याचं मी उद्योगमंत्र्यांशी बोललोय, मुख्यमंत्र्यांशी बोललोय. त्यामुळे दोन तीन विषय महत्व प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले ज्वलंत प्रश्न घेऊन त्याच्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न आणि पुढच्या इलेक्शनच्या आत हे सगळे प्रत्यक्षात उभे असतील, माझा कटाक्ष त्याच्यावर असेल.
भोरला पण I T park वगैरे काही आहे का तुझ्या तुमच्या डोक्यात?
नाही, आता तिकडे जागा किती उपलब्ध आहेत त्याच्यावर. इथे माझ्याकडे सातशे एकर जागा आहे आणि भोरला इथे I T park करण्याचं सगळ्यात मोठं कल्पना याच्यासाठी की एअरपोर्ट होते. उद्या पुरंदर म्हणजे नवीन पुणे होणार. जसं मुंबई नवी मुंबई, दिल्ली नवी दिल्ली, तसं पुणे आणि नवीन पुणे एक ग्रीन फील्ड अख्खा सगळा जागा आहे. आमच्या तरुण पोरांना बिल्डिंग बांधा, शाळा काढा, काही करा, अनेक हजारो संधी आमच्या तरुण पोरांना मिळणार आहे. शेतीऐवजी एक वेगळ्या प्रकारचे हे होणार आहे. त्यामुळे एअरपोर्ट असल्यामुळे डिमांड जास्त आहे. इंडस्ट्री असेल, पार्क, I T park असतील, हे इथे जास्त होईल. तिथे सुद्धा आता भोरला, भोर नॅशनल हायवेवर आहे, त्यामुळे जर तिथे कुठे अशा जागा मिळाल्या तर निश्चितपणे तिथे हे करता येईल. साडेसातशे एकर जी उतरवली जागा आहे तिथे काही करता येईल. सर्वांगीण विकास करून सर्वांना विचारात घेऊन सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये न्याय देण्याचं काम आम्ही
बापू, गुंजवणीच्या संदर्भात तुम्ही म्हणलात आता जुन्या पद्धतीने लाईन जाणार आहे. जुन्या पद्धतीने म्हणजे तुम्ही जे डायग्राम तयार केला होता ती का त्याच्या आधी पूर्वीची, म्हणजे आता वाल्यामध्ये अडवली?
नाही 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 पूर्वी मी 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 वाल्यामध्ये अडवलेली ती नाही. पूर्वी जी मी लाईन ती सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, काकडे करून सर्वेअर होता आणि सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन, पांगारचे सर्वेअर काकडे होते, सगळ्यांना विश्वासात घेऊन जी लाईन केली होती तिला मान्यता देत जवळजवळ एकशे दोन कोटी रुपये आता खर्च वाढतोय त्याच्यामध्ये.
पण कायमचं लोकांचं कल्याण होईल, त्यामुळे त्याला मान्यता मिळेल. लोकांची जी मागणी आहे ना, ती मागणीच घेऊन त्या सगळ्या मागण्या एकत्रितपणे विचार करून जलसंपदा खात्याने त्याचा अहवाल तयार केला. धन्यवाद. काय होईल?